नमस्कार मित्रांनो, मी रोहित तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग पेन्शन योजना, श्रावण बाळ निवृत्ती योजना, त्याचबरोबर वृद्धकाळ पेन्शन योजना या योजनेतील सर्व लाभार्थ्यांसाठी हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जे आपण मागणी केलेली आहे दिव्यांग बंधूंसाठी 20 मागण्या पावसाळी अधिवेशनमध्ये मांडण्यात आलेल्या आहे आणि त्यामधली एक एक मागणी पूर्ण होताना दिसत आहे. यात बघा, सांगितलं होतं की ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे निराधार बांधवांचा, तो हप्ता लवकरच रिलीज केलेला आहे. त्याला काल परवाच शासन निर्णय आलेला आहे. मित्रांनो, ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तुमच्या खात्यामध्ये टाकण्याचा म्हणजे निधी मंजूर झालेला आहे, शासन निर्णय आलेला आहे. वितरण म्हणजे तो 1 ऑगस्ट पासून ते 5 ऑगस्ट पर्यंतच होणार आहे. आपली जी मागणी होती की अनुदानाचे पैसे 5 तारखेच्या आत मिळाले पाहिजे, ती मागणी आपली पूर्ण झालेली आहे, म्हणजेच होताना दिसत आहे. त्याबद्दल शासन निर्णय आलेला आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, बघा हा शासन निर्णय. बघा तर मित्रांनो, महाराष्ट्र शासन वित्त विभागाकडून हा GR काढण्यात आलेला आहे. 16 जुलै 2025 रोजी हा GR काढण्यात आला. ती प्रस्तावना बघा. SNASPARSH कार्यपद्धतीद्वारे केंद्र पुरस्कृत योजनांचा निधी वेळेवर वितरित करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सायबर कोषागार कार्यालय स्थापन करण्यात आलेले आहे. जो बी निधी आहे, विधवा बायांचं पेन्शन, निराधारांचं पेन्शन, जे पण निधी भेटत असेल ते वेळेवर भेटण्यासाठी महाराष्ट्र राज्य सायबर कोषागार कार्यालय स्थापन करण्यात आलेले आहे. SNASPARSH SNAP प्रणालीमधून राबवण्यासाठी महाराष्ट्र राज्य सायबर कोषागार कार्यालयाकरिता एकूण 27 नवीन पदे निर्माण करण्यात आलेली आहे. योजनांचा लाभ लवकर मिळण्यासाठी नवीन पदे 27 पदे निर्माण करण्यात आलेली आहे, जेणेकरून आपल्याला आपले जी निधी आहे, पेन्शन आहे, हे वेळेवर आणि त्याच महिन्यात, ज्या महिन्याची निधी आहे, ज्या महिन्याचं पेन्शन आहे त्याच महिन्यात मिळण्यासाठी हे 27 नवीन पदे निर्माण करण्यात आलेली आहे. सदर कार्यालय नव्याने कार्यान्वित होत असल्याने कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन भत्ते आहरित करणे, कार्यालयीन कामकाजासाठी आवश्यक कार्यालयीन खर्चाच्या रकमा आहरित करून संवितरित करणे, शासकीय रकमा आहरण व संवितरणासंबंधित जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी इतर अनुषंगिक कार्यवाही करणे इत्यादी कामकाजाकरता महाराष्ट्र राज्य सायबर कोषागार मुंबई कार्यालयासाठी स्वतंत्र आहरण संवितरण अधिकारी घोषित करणे आवश्यक आहे.
SNASPARSH कार्यपद्धतीद्वारे केंद्र पुरस्कृत योजनांचा निधी वेळेवर वितरित करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सायबर कोषागार स्थापनेच्या अनुषंगाने कामकाज करण्यासाठी स्वतंत्र आहरण व सविस्तर अधिकारी घोषित करण्याबाबतची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. SNASPARSH कार्यपद्धतीद्वारे केंद्र पुरस्कृत योजनांचा निधी वेळेवर भेटण्यासाठी शासनाने महाराष्ट्र राज्य सायबर कोषागार स्थापनेची अनुषंगाने कामकाज करण्यासाठी हे अधिक स्थापन करण्यात आलेले आहे. त्यामुळे हा निधी वेळेवर वितरित होईल. सगळ्या लाभार्थ्यांना वेळेवर लाभ मिळेल. कोणालाही वाट बघण्याची गरज राहणार नाही. त्यासाठी ही स्थापना करण्यात आलेली आहे. ज्या कोण्या लाभार्थ्यांना पेन्शन मिळत असेल, त्यांच्या खात्यात पैसे येत असेल, कोणत्या योजनेचा फायदा घेत असेल, त्यांच्यासाठी ही अत्यंत आनंदाचा GR आलेला आहे. आता कोणाला वाट बघण्याची गरज नाही. सगळ्यांना वेळेवर हप्ता मिळणार. धन्यवाद.